ज्यावेळी Suraj chvan यांनी अजितदादांना फोन केला त्यावेळेस काय झालं होतं? नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. मित्रांनो मित्रांनो बिग बॉसच्या घरात Suraj chvan या रील स्टारने एंट्री केलेली आहे आणि तो घरात आल्यानंतर बऱ्याच लोकांनी त्याचं ट्रोलिंगसुद्धा केलं. कालचा एपिसोड पाहिल्यानंतर थोडीशी सिंपती जी आहे ती या रील स्टारला मिळताना दिसत आहे. पण तुम्हाला माहीत आहे का या सूरज चव्हाणचं आयुष्य किती चढ उताराचं आहे? मित्रांनो, एकदा Suraj chvan यांना आयुष्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आला होता आणि त्यांना मारहाण झाली होती. आता ती मारहाण त्यांच्याच जवळच्या मित्रांनी केली होती असं बोललं जात आहे. त्यावेळेस मदत मागण्यासाठी एक रिपोर्टर आहे, त्यांचं नाव आहे अण्णा बनसोडे, यांनी अजितदादा यांना कॉल केला होता आणि अजितदादा यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं की तुम्ही मी बारामतीत असतो त्यावेळेस या, आपण नक्कीच हा प्रॉब्लेम सोडवू. Suraj chvan यांचं आयुष्य खूप चढ आणि उताराचं आहे, त्यामुळे त्यांना बऱ्याच लोकांनी आयुष्यात फसवलेलं आहे आणि त्यांच्या झालेल्या फसवणुकीमुळे त्यांना एका पत्रकाराथ्रू अजितदादाशी संपर्क करावा लागला होता आणि त्यांचं कॉल रेकॉर्डिंगसुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झालेलं आहे. तर अशा प्रकारे Suraj chvan यांनी अजितदादांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला होता. तुमचं काय म्हणणं आहे सूरज चव्हाणच्या स्टेबद्दल मला प्लीज सांगा कमेंट सेक्शनमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.